ब्रेकनंतर महाप्राईम टाइममध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. loksabha अध्यक्ष ओम बिर्ला हे राजस्थानमध्ये गेलेले असताना एक प्रकार घडला, अख्खच्या अख्खं स्टेज कोसळलं. राजस्थानच्या कोटा शहरात सहा तारखेला ओम बिर्ला यांचं भव्य स्वागत करण्यात आलं आणि यावेळी रामपूरमध्ये ओम बिर्लांच्या कार्यक्रमात दरम्यान हा स्टेज तुटला. हा VIDEO सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. तिकडे दिल्लीतील नवादा शहरातील गड परिसरामध्ये मोठी दुर्घटना टळली आहे. या ठिकाणी मुलं बाहेर खेळत असताना पावसामुळे भिंत कोसळली आणि हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. यावेळी त्या ठिकाणी काही मुलं देखील खेळत होती, पण सुदैवानं यावेळी त्यांना कुठलीही इजा झालेली नाहीये. तेव्हा ही भिंत जर या मुलांच्या अंगावरती कोसळली असती तर काय झालं असतं हे सांगण्याची वेगळं सांगण्याची गरज नाहीये. खरं तर या भिंतीवरती एक व्यक्ती देखील होता असं दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय, त्याला थोडीशी इजा झालेली आहे, मात्र खाली जी दोन तीन मुलं होती त्यांना मात्र कोणतीही इजा झालेली नाहीये.